आज दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस मुख्य वेळ पावसाची चार ते रात्री दहा वाजेदरम्यान तुम्ही तक्ता पाहू शकता. आणि ढगाळ वातावरण बीड, बीडचा पूर्व भाग, त्यामध्ये परभणीचा काही भागामध्ये ढगाळ वातावरण आज देखील राहणार आहे. आणि ढगाळ वातावरण हे शून्य ते तीन मिलीमीटरपर्यंतच पावसाचं दाख दर्शवत आहे. यामध्ये यवतमाळ देखील ढगाळ वातावरण, यवतमाळ, वाशिम, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गड गोंदिया आणि अकोला, बुलढाणा, अमरावती इथे पण ढगाळ वातावरण आहे जास्त. आणि इकडे पण ढगाळ वातावरण सांगली, कोल्हापूर या भागा जिल्ह्यामध्ये देखील ढगाळ वातावरण आज बऱ्याच ठिकाणी. पण हे ढगाळ वातावरण हलके ढगाळ वातावरण, साधारण ढगाळ वातावरण, या ढगाळ वातावरणातून पावसाची शक्यता नाही. पण दुपारच्या नंतर म्हणजे तीनच्या नंतर मात्र बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हे पहा पूर्ण आता ग्रीन कलर जळगाव इथे थोडाफार म्हणजे हा दहा मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता, यामध्ये मात्र पाऊस पडण्याची शक्यता जास्त चान्सेस आहेत. तर जळगाव पहा, जळगाव आणि बुलढाणा या भागामध्ये ढगाळ वातावरण जास्त आहे. त्यामध्ये अमरावती इथे पण जास्त ढगाळ वातावरण म्हणजे पावसाची शक्यता एक दहा मिलीमीटरपर्यंत पाऊस. अमरावतीचा पूर्व भाग यामध्ये पण दहा दहा मिलीमीटर पाऊस. नागपूर हा तीनच्या नंतरचा पाऊस आहे मुख्यत्वे. नागपूर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता, नागपूर मध्य प्रदेश बॉर्डर लाईन दहा मिलीमीटरपर्यंत, यवतमाळ इथे पण दहा मिलीमीटरपर्यंत. आणि ह्या बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे दहा मिलीमीटरपर्यंत ह्या निळा कलर आहे. त्यामध्ये नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा, जालनाचे जि जाफराबाद या ठिकाणी पण दहा मिलीमीटरपर्यंत. आणि हा पाऊस वादळी पाऊस पाऊस आहे, यामध्ये पाऊस कमी आणि वारा जास्त राहण्याची शक्यता आहे ह्या भागामध्ये. आणि मुख्यत्वे तुम्ही तुमच्या तालुक्याची कोणतं ठिकाण आहे तुम्ही समजू शकता, जेणेकरून सिंधुदुर्ग, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पण पावसाची शक्यता आहे. आणि तो पाऊस सोलापूर, सोलापूरला हा दहा ते वीस मिलीमीटरपर्यंत पुन्हा रात्रीचा आहे. हा ज्या मॅप आहे गुलाबी कलर हा रात्रीचा आहे मुख्यत्वे जास्त चारच्या पुढचा, चारच्या पुढे पाऊस वातावरण होऊ शकते. सोलापूर, धाराशिव आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये देखील असे वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पुढील अजून बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेकर, चांदवड देखील सुद्धा पावसाची शक्यता आहे. लातूर, नांदेड, नांदेडला यवतमाळ आणि तेलंगणालगत त्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे बऱ्याच ठिकाणी. गोंदिया, चंद्रपूर, हे पूर्व विदर्भाचा पूर्व भाग, त्यामध्ये गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये जास्त पावसाची शक्यता. आणि हा पा पूर्ण ग्रीन कलर वीस ते चाळीस मिलीमीटरपर्यंत हे पाऊस मात्र वेळेत जर पाहितला आपण तर पाचच्या पुढे, पाच किंवा सहाच्या पुढे तर रात्री दहाच्या दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामध्ये हा पाऊस कलर तुम्ही पाहू शकता, हा कलर ग्रीन कलर अशा प्रकारे. आणि बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या मेघगर्जनेसह हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पूर्णा, पालम या तालुक्यामध्ये परभणी जिल्ह्याच्या ता पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे, वादळी स्वरूपाचा पाऊस. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेकर, लोणार, देऊळगाव राजा इथे पण पावसाची शक्यता आहे आज. आणि जालना जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तसेच बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई, परळी, गंगाखेड, परभणीचा काय भाग यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि एकंदर जर पाहितलं आपण तर पाऊस हा जो आहे तो आज पूर्वी राज्याच्या आपल्या राज्याच्या पूर्व भागामध्ये जास्त पाऊस आहे, पण नाशिक विभागामध्ये मात्र आज पावसाचे प्रमाण कमी दिसून येईल. कालच्या तुलनेने तुम्हाला सांगत आहे मी, कालच्या तुलनेने नाशिक विभागामध्ये आज पावसाचे प्रमाण जे आहे ते कमी दिसून येईल, पण तिथे पण पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रत्नागिरी इकडे पण पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी पण हलका ते मध्यम तर काही एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे रत्नागिरी पण इथे पण. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.